या पुस्तकाचे जे लेखक आहेत सुमेध कांबळे यांनाही आपलं मनोगत या ठिकाणी मांडायचं आहे. मी त्यांना विनंती करतो की थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी त्यांनी मांडावं.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी वंदन करतो. माझा जो सत्कार होत आहे त्या सत्कार कार्यक्रमाच्या अनुषंगाने या कार्यक्रमाचे अध्यक्ष रणजितदादा मेश्राम उपस्थित झाले आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आताच आपलं वक्तव्य पूर्ण करून जे निघून गेले ते माझे गुरुवर्य doctor N V Dhoke sir, माझ्या या पुस्तकाचं प्रकाशन ज्यांच्या हस्ते झाले असे गुरुवर्य आदरणीय भंते नागदीपांकर, या कार्यक्रमाला आमचे मित्र, माझे सहकारी, माझ्या डिपार्टमेंटला असलेले डॉक्टर संजय शेंडे यांनी जे वक्तव्य केलं, खरंच मी त्या पात्रतेचा आहे की नाही हे मला माहिती नाही. आणि सांगण्यासारखं म्हणजे असं की मी वक्ता नाही आहे. वक्ता आणि वक्तव्य याचं माझं जास्त संबंध नाही, त्याच्यामुळे बोलण्याच्या ओघामध्ये अनेकदा शब्दाची हेरफेर होऊ शकते, मागेपुढे होऊ शकते. तसाच मी हे भरारी पुस्तक जे लिहिलेलं आहे, हे भरारी पुस्तक मी साहित्यिक नाही आहे, हे माझं पहिलं पुस्तक आहे. पण त्या भरारी पुस्तकामध्ये माझे अनुभव आहेत. माझे अनुभव म्हणजे मी घरी चटणी भाकर खात होतो आणि मी त्याच्यामध्येच गुंतून राहिलेलो नाही. मी खूप गरिबी आहे, गरीबमधून आलो म्हणून माझ्याकडे कोणी सहानुभूतीनेही पाहू नये. पण गरिबी असणं हा एक भाग आहे, पण त्या गरिबीतून बाहेर निघणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि जो याच्यातून बाहेर निघतो त्यांच्यासाठी मी सांगेल की आपल्या गरिबीचा बाजार मांडणं हे योग्य नाही. आणि म्हणून मी विशेषतः गरिबीबद्दल खूप जास्त या पुस्तकामध्ये लिहिलं नाही, पण गरिबीमधून आल्यानंतर आपण काय करू शकतो हे येणाऱ्या पिढीला एक ऊर्जा, एक प्रेरणा मिळावी यासाठी मी थोडंसं मी एकही पेज नसेल कदाचित, एक दोन पेज असू शकते कदाचित मागे पुढे, पण त्या गरिबीमध्ये मी खूप रमलेलो नाही. सांगण्याचा उद्देश असा आहे की जीवनामधल्या प्रत्येक घटनेमध्ये मी काहीतरी बोध घेत गेलो आणि काहीतरी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत गेलो.
ह्या गोष्टी मी प्रामाणिकपणे माझ्या या स्वकथनामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. यात कुठेही काल्पनिकतेला थारा नाही, कुठेही अतिशयोक्ती नाही आहे. मला जे अनुभव आले ते मी स्पष्ट शब्दात सांगत गेलो, लिहित गेलो, बोलत गेलो, जो माझा स्वभावच आहे तसा की कुणाचे. आणि दुसरं म्हणजे या पुस्तकामध्ये कुणाच्याही बद्दल एकही चुकीचा शब्द, एकही वाईट गोष्ट मी यात अंतर्भूत केलेली नाही. सर्व पॉझिटिव्ह आहे. माझ्या सोबत राहिलेले लोक सगळेच हंड्रेड पर्सेंट हे प्रामाणिक होते, खूप चांगले होते असं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अवगुण आहे आणि प्रत्येक माणसामध्ये सुद्धा अवगुण असतोच. म्हणजे याचा अर्थ तो अवगुण आहे म्हणजे आपण त्याच्यासोबत संबंध तोडायला पाहिजे असं नाही, पण त्याच्यामध्ये काहीतरी चांगले गुणसुद्धा असतात. मी त्या चांगले गुण घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या पुस्तकामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं की जीवनाकडे पाहताना निगेटिव्हिटीपेक्षा आपण जर पॉझिटिव्हिटीकडे जर लक्ष दिलं तर माणूस कुठल्या कुठे जाऊ शकतो. म्हणजे मी खूप मोठा अधिकारी नाही, मी खूप मोठा महान गायक म्हणा, नाट्यक्षेत्रातला म्हणा असा नाही आहे. मी सर्वसाधारण एक कॉमन मॅन आहे आणि मला कॉमन मॅन असणं खूप आवडते. कुठेही याची मी म्हणजे पब्लिसिटीच्या माध्यमातून म्हणा, मी या नोकरीमध्ये असताना मी नोकरीला तसा घाबरलेलो नाही आहे, पण मी कुठेही पेपरमध्ये येईल अशा कुठल्याही गोष्टी केल्या नाही. सामाजिक चळवळीमध्ये वावरत असताना कुठेही माझं नाव येणार नाही हे मी प्रकर्षानं नमूद करत गेलो. चळवळीमध्ये राहत असताना अनेक लोकं म्हणायचे की तुमचं नाव मी टाकतो याच्यात, याच्यामुळे साहजिक आहे मी लोकांपर्यंत पोहोचलो असतो, पण ह्या गोष्टी मी टाळण्याचा प्रयत्न केला. पण हे टाळत असताना आपण काय जगलो, आपण कसं जगलो, आपण जगताना आपले काय संदर्भ होते, हे सगळे मी त्या स्वकथनामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला. हे बाकी लोकांनासुद्धा प्रेरणादायी ठरू शकेल. हे माझं पुस्तक आहे. तर याच्यासंबंधी मी स्तुती फार कमी आपल्याबद्दल केली आहे. फक्त एवढंच आहे की मी त्या घटना नमूद केलो, मला हे गोष्टी आवडल्या, मला ह्या गोष्टी का आवडल्या, मी हे गोष्ट नाकारली, मी हे गोष्ट का नाकारली, त्याचे कारणंसुद्धा मी दिलेले आहेत आणि ते माझ्या परीनं मी चांगल्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केला. असं नाही की खूप बडेजाव त्याच्यामध्ये असेल, हे नाही आहे. म्हणून हे पुस्तकं मला सांगणं गरजेचं होतं. माझ्या भावना त्याच्यात नमूद करायचं होतं. भावनासोबत सोबत मला सामाजिक परिस्थितीसुद्धा त्यात नमूद करायची होती. मला विद्यार्थ्यांना, मला मुलांना, येणाऱ्या पिढ्यांना काहीतरी मी थोडासा फुटका तुटका फुटका जरी असेल तरी माझ्यामध्ये काहीतरी चांगले गुण असतील ते मी देण्याचा, लिहिण्याचा मी याच्यात प्रयत्न केला. एवढंच मी भरारीमध्ये सांगेल आणि त्या अनुषंगाने आपण ते पुस्तक वाचाल अशी अपेक्षासुद्धा करतो.
पहिला हा मुद्दा तो पुस्तकाच्या बाबतीत झाला. दुसरा होता माझ्या सेवानिवृत्तीच्या बाबतीत. सवितांनी सांगितलं, सरांनी सांगितलं, डोके सरांनी किंवा शिंदे सरांनी, सर्वी सेवेमध्ये एकोणतीस वर्षे मी पूर्ण केली. पण अनेक लोक मला म्हणतात की मी सर्व्हिसमध्ये आहे त्याच्यामुळे मी वेळ देऊ शकत नाही, सर्व्हिसच्या नंतर मी खूप वेळ देईल. वेळ सगळ्यांकडेच असते, सगळ्यांकडे असते. फक्त एक बहाणा असतो की ते काम करण्याची इच्छा नसते किंवा त्याच्याबद्दल आवड नसते आणि म्हणून लोक म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही. नोकरीमध्ये असताना मला भरपूर वेळ मिळत होता, खूप भरपूर मिळत होता. पण असं नाही आहे की नोकरीमध्ये मी काही काम करत नव्हतो. नोकरीमध्ये असतानाही काम करत होतो. मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटते, एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये मला कुठेही कुठल्याही कामाबद्दल एकही मेमो दिला नाही. कुठल्याही अधिकारां अधिकारांनी किंवा अधिकाऱ्यांनी मला कुठलं दाटलं नाही किंवा मला कामाबद्दल कुठलीही विचारणा केली नाही. हा माझा, आणि इथे अधिकारी भरपूर आहेत ते सुद्धा सांगू शकतील, कारण दहा ते सहा मी कार्यालयात एक कर्मचारी किंवा अधिकारी म्हणून राहत असेल, पण सहा नंतर मी एक सर्वसाधारण कॉमन मॅन म्हणून समाजामध्ये वाग वावरत होतो आणि कार्यालयातलं काम कुठेही मी पेंडिंग ठेवत नव्हतो. माझ्या टेबलावर कधीही फाईल पेंडिंग राहत नव्हती. आली की सर्वात प्रथम मी त्याला प्राधान्य देत होतो आणि ते झाल्यानंतर माझं सर्व काम मी करत होतो. त्याच्यामुळे कोणत्या अधिकाऱ्याची हिंमत झाली नाही. मी कधीही कोणत्या अधिकाऱ्याच्या ताटाखालचं मांजर बनण्याचा प्रयत्न केला नाही. डायरेक्टर असो की कोणता कितीही मोठा अधिकारी असो, जर तो चुकीचं वागत असेल, बोलत असेल तर मी त्याचा विरोध केलेला आहे. अनेकदा माझे मित्र म्हणायचे, तू एवढा स्पष्ट नको बोलू, कारण तुम्हाला अधिकारी तुमचे सी आर खराब करतील, तुम्हाला पनिशमेंट देतील, तुम्हाला कुठेतरी टाकल्या जातील, तुमचं बदली करतील. याबद्दल मी कधीच याच्या संबंधी तोडजोड के तडजोड केलेली नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी करत होतो. ठीक आहे, मी नोकरीमध्ये मध्ये असताना अनेकदा मला प्रॉफिट जे असतात, जिल्हा परिषदमध्ये असताना बांधकाम विभाग नावाचे प्रकार होते, तर त्याच्यामध्ये मला असे मोठे डिपार्टमेंट कधीच मिळाले नाही, मला छोटेच मिळाले. ऑडिट करताना मला एकदम खेड्यातल्या गावातसुद्धा मिळायचे. मी त्याची तक्रार कधीच केली नाही, कारण मला नोकरी करायची होते आणि नोकरी हे माझ्या उपजीविकेचं साधन होतं, मला घर पाहायचं होतं, तर ते मला कुठेही दिलं तरी चालेल, मी त्या नोकरीच्या पगारामध्ये मी हे केलेलं आहे. याचा अर्थ मी तिथे काही दुसऱ्या गोष्टी करायला पाहिजे असं नाही. मी कधीच कुठल्या गोष्टीचा भ्रष्टाचार केला नाही हे मी छातीठोक सांगू शकतो. कुणालाही माझ्याकडून एकाही पैशाची अपेक्षा केली नाही आणि जीवनात मी एकालाही एकही पैशासाठी, कुठल्याही कामासाठी एकही पैसा अनैतिक मार्गाने दिला नाही. तर ही माझी स्वतःवर माझा विश्वास आहे आणि हे मी प्रामाणिकपणे सांगू शकतो, अभिमानाने सांगू शकतो, आत्मविश्वासाने सांगू शकतो. आणि असे प्रत्येकाने वागायला पाहिजे. भ्रष्टाचार हा दुसऱ्यांमध्ये नसतो. आपण म्हणतो की भ्रष्टाचार कार्यालयामध्ये असतो, कार्यालयात भ्रष्टाचार नसतो. भ्रष्टाचार असतो तो माझ्यात असतो. मी भ्रष्टाचार करण्यासाठी प्रवृत्त करतो आणि मी पैसे देतो म्हणून तो पैसे घेतो, आणि जर पैसे देणारा जर देत नसतील ना तर भ्रष्टाचार कधीच होऊ शकत नाही, हा माझा विश्वास आहे. म्हणून आपण दुसऱ्याला ब्लेम करण्यापेक्षा आपण स्वतःला करायला पाहिजे, पाहायला पाहिजे.
पैसा हा जीवनात नव्हता आणि नाही आहे. आजही मी इथे आहो, एवढे सारे लोक माझे जवळचे जमलेले आहेत, खूप दूरदूरून लोक आलेले आहेत, बाहेरून आलेले आहेत. आता इतके सारे लोक माझे जवळचे, सगळेच लोक माझे जवळचे आहेत, त्यांच्याबद्दल आता काय बोलावं. सगळ्यांचं माझ्यावर माहीत आहे का अतोनात प्रेम आहे, खूप जवळचे लोक आहेत. मी त्यांचे सगळ्याचे नाव घेत नाही, कदाचित त्यांना कदाचित वाईटही वाटेल, पण सॉरी, मी नाव याच्यासाठी नाही केलं की मी एका दोन लोकांचं जर घेतलं तर तीन चार लोकांना राग येईल की त्याचं नाव घेतलं आणि माझं नाव नाही घेतलं. म्हणून हे सगळे लोक माझे जवळचेच आहेत, त्यांच्यामुळे मी घडलेलो आहे आणि सर्व लोकांच्या प्रेमापोटी मी हे करू शकलेलो आहे. आज तुम्हाला तेच सांगतो की पैसा हा माझ्या जीवनात आहे. आज या ठिकाणी एवढा जर खर्च होत असेल तर हा खर्च अनेक माझे मित्र काही लोक म्हणाले की एवढ्या भव्य दिव्य हॉलमध्ये पहिल्यांदाच आम्ही तिथे आलो आहे आणि एवढा मोठा प्रोग्राम तू करते आहे, भरपूर खर्च केला आहे, खूप खर्च आहे. हा खर्च आज सांगतो की मी हे केलेला आहे आणि मी खरंच मी खूप श्रीमंत माणूस आहे. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस असेल तर मीच आहे, कारण माझ्यासोबत जोडलेले लोक आपण सर्व आहेत. पैशामुळे माझं काम खुद कधीच थांबलेलं नाही आहे आणि कधी थांबवू नाही. मला मदत करणारे खूप लोक आहेत. आजही मी या ठिकाणी आहो आणि आजही मी सांगतो की सेवानिवृत्त होऊन आज आठ दिवस झाले, पण अजूनही मला पेन्शनचा एकही पैसा मिळालेला नाही. फक्त हाच नाही तर मला दोन महिन्यापासून माझा पगार झालेला नाही. त्याच्यात मी रडत नाही आहे की दोन महिन्यापासून पगार नाही झाला, पेन्शनचे एकही हे नाही झालं, मग मी काय करायला पाहिजे? पण मी करायला पाहिजे. माझा हा आत्मविश्वास आहे की मला जे करायचं आहे तर मी करेल. जगातली कोणती शक्ती माझ्या चांगल्या गोष्टीसाठी रोखू शकत नाही, हा माझा कॉन्फिडन्स आहे. आणि आज मी इथं तसंच रडत बसलो असतो की दोन महिन्यापासून पगार झालेला नाही आणि पेन्शनचे किंवा कुठलीच मला क्लेम मिळाले नाहीत, मग मी हा कार्यक्रम कॅन्सल केला असता. पण माझ्यावर जीव लावणारे माझे प्रेमळ लोक आहेत, सगळेच लोक आहेत. तुम्हाला सांगतो की मला ह्या कार्यक्रमासाठी जी गरज पडली तर एक अत्यंत श्रीमंत व्यक्तीला फक्त बोललो, त्या व्यक्तीने मला लगेच पैसे दिलेत आणि मी खरंच श्रीमंत आहे. कारण मला ना खूप लोक असे भेटले का त्याचं मी ऋण फेडू शकत नाही. एक छोटीशी गोष्ट सांगतो, असे खूप लोक आहेत, उदाहरणं देतो. माझा पेमेंट नाही झाला, नो प्रॉब्लेम, पैसे ॲडव्हान्स अजून कॅटरला द्यायचे होते, हेही नो प्रॉब्लेम. मी एका श्रीमंत व्यक्तीला भेटलो, त्यांना म्हटलं असंच आहे, काही प्रॉब्लेम नाही म्हणे. तो व्यक्ती आहे माझी भाची, जी लांबरोट्या करते, ती ती सगळ्यात श्रीमंत माणूस आहे एवढ्या लोकांमध्ये. तिने म्हटलं मामा काही झालं तरी तुला किती गरज पडली तरी तू माझ्याकडून माग, मी तिच्याकडून मागितले पैसे, तिनं मला दिले. ती जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे आणि मी तिचा आभार मानतो. हे फक्त नमुना दाखल आहे, फक्त नमुना दाखल. असे माझे हजारो लोक भेटतील. मी फक्त शब्द टाकासाठी देरी आहे, लोक मला करतील मदत, पण मी मदत घेत नाही. हे माझ्या या वागणुकीत माझ्या कुटुंबातले सगळे लोकांना, माझे बहिणी आहेत, भाऊ आहेत, या सगळ्यांना माहिती आहे माझा लहानपणापासून. यांचं माझ्या खूप मोठं अतोनात उपकार आहे, खूप मोठे उपकार आहे आणि प्रत्येकाचा उपकार आहे तो माझ्यासोबत किती चांगले आहे आणि त्यांचे मी चांगले गुण घेतले आहेत आणि त्यामुळेच आज मी इथं बोलू शकतो. ह्या सगळ्या लोकांसाठी मला फार गर्व वाटतं आहे. मी नमुना दाखल हे असं उदाहरण दिलं. माझे इतके मित्र आहेत की मला ते झेलतात अक्षरशः का तू बोल, तुला काय प्रॉब्लेम आहे, जे असेल तर मला का नाही सांगत. आणि असं जर मी सांगितलं तर अनेक लोकं म्हणतील की तू मला का नाही सांगितलं. पण काय असते, मला जगा श्रीमंत लोकांकडनं काही पैसे घ्यायचे आहेत. आणि हे माझी जी लांब रोट्या करणारी माझी जी भाची आहे, सकाळी जाते ती, ती प्रामाणिक आहे, मेहनती आहे आणि मी त्याच व्यक्तीकडून तिच्याकडून घेतले. मला श्रीमंत माणसाकडून भेटले असते, एक लाखाच्या ठिकाणी दोन तीन चार कितीही लाख मला मिळाले असते, हा प्रॉब्लेम नव्हता. तर हे असे लोक माझ्यासोबत जुळले आणि ही माझी सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. मी जगातला खरंच श्रीमंत माणूस आहे, मला कुठल्याच गोष्टीची हे नाही आणि म्हणून मी भ्रष्टाचार करू शकलो नाही, मी भ्रष्टाचार कोणाला करू दिला नाही, त्याच्यामुळे आज मी सुखी आणि समाधानी आहे. हे दुसरा भाग झाला आहे सेवानिवृत्तीचा. तिसरा सांगतो, आमचं कुटुंब पंचवीस वर्ष झाले. सविताने सांगितलं की घराला घरामध्ये भांड्याला भांडं लागते आणि ते खरंही आहे की आम्ही कधीच भांडलेलो नाही. भांडणं नसणं म्हणजे खूप वाईट गोष्ट असते. काही लोक ते भांडायलाच पाहिजे, एखाद्या वेळा तरी भांडं व्हायलाच पाहिजे, या मताचा मी बिलकुल नाही. का भांडायला पाहिजे? आम्ही जीवन जगलो, प्रामाणिक जगलो, एक दुसऱ्याला आम्ही समजून घेतो. माझं चुकलं त्यावेळेस ती मला सांगत असेल तर मी त्यावेळेस भलाही माझं चुकलं नसेलही, पण ते मला सांगितलं तुमचं चुकलं तर ओके, माझं चुकू शकते, मी त्याच्यावर विचार करेल. ते जर शांत झाली त्याच्यानंतर म्हणेल की माझं हे चुकलं, तू असं वाटत, पण ते अशी परिस्थिती नव्हती, अशी होती, त्यामुळे माझ्या हातून हे काही गोष्ट घडली असेल हे तुला कन्फ्यूज, हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ते त्यांचा कन्फ्युजन दूर झाला का ठीक आहे. पण आम्ही कुठल्याही गोष्टी एक दुसऱ्यावर ताशेरे ओढत नाही, कुठल्याच बाबतीत आम्ही एक दुसऱ्याला हे करत नाही. म्हणजे याचा अर्थ असं नाही, आजपर्यंत मी तिला कधीही I love you नावाचा हा थोतांड शब्द, थोतांड याच्यासाठी म्हणतो की I love you जर तुम्ही करत असाल ना तर हे बोलण्याची भाग नाही आहे. जे लोक म्हणतात की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तो फ्रॉडी माणूस असतो. प्रेम करणारा हा माणूस कधीच बोलून दाखवत नाही की मी तुझ्यावर प्रेम करतो, तो मनापासून करतो. आणि जिथं कुठं तो अडला असेल, जिथं कुठं चुकला असेल, जिथं कुठं तो संकटात असेल, त्यावेळेस तो प्रेम करणारा करतो आणि हे ते समोरच्या माणसाला दिसून पडते. म्हणून हे असे शब्द आम्ही कधी वापरत नाही आणि वापरला नाही. त्याच्यामुळे सॉरी सविता, तुला जर कदाचित वाटलं असेल का मी I love you म्हटलं नाही, आणि मी आताही म्हणणार नाही तिला I love you. <laughs> तर असं आमचं प पंचवीस वर्षाचं असं लाईफ बिना भांडण करताना, बिना बोलताना.
नाही, ह्या गोष्टी तुम्ही म्हणता म्हणून मी करत नाही, कारण मी इतका ठाम आहो की मी कोणाच्या बोलण्याला कधीच मानत नाही. जगातले सगळे म्हणतील की असं करा, मला जे ते गोष्ट पटली नाही तर तुम्ही का कोणीच मला मला चेंज करू शकत नाही. हा माझा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून जगातली ताकद मला कोणी म्हणूच नाही आणि मी कोणाचं ऐकत नाही. जर मला पटलं तर मी कितीतरी वेळा म्हणेल तिला आयलो, रोजच म्हणत जाईल, पण नाही पटत मला त्या गोष्टी, म्हणून मी सा हे करत नाही. सॉरी, हा विषयांतर. तर असं आमचं हे लाईफ आहे आणि या लाईफमध्ये आपण सगळे सहमलित आहात, सगळे आलेत, मला खूप खूप आनंद वाटते. आता इथे इतके लोक आहेत की मी इथून एक लिस्ट घेतली. आता मी इथं लिस्ट घेतली आणि या सगळ्यांचे नावं जर घेतले ना, खूप मोठे मोठे व्यक्ती आहेत, ते आपापल्या श क्षेत्रामध्ये दिग्गज आहेत, राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर नामवंत आहेत. एक दोन लोकांचं नाही आहे, इथं मी पाचशे हजार लोक जे काय असतील त्यांचं मी नाव यासाठी जाणून बुजून घेत नाही की प्रत्येक इथं असलेला व्यक्ती हा खूप महान आहे, खूप महान आहे. कोणी जर पदानं महान आहे तर कोणी कार्यानं महान आहे, तर कोणी विचारानं महान आहे आणि कोणी स्वभावानं महान आहे. तर हे सगळे लोक महान आहेत आणि ह्या महान लोक माझ्या या कार्यक्रमाला आले त्याबद्दल मी आपणा सर्व महान व्यक्तींचे, महान लोकांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला कशी, मी पहिल्यांदाच सांगितलं की मला बोलण्याची हॅबिट नाही आहे, की मी वक्ता नाही आहे, पण माझं मनोगत मी वक्त वक्तव्य केलं, कदाचित मागे पुढे झालं असेल ते होते. आमच्या लोखंडे ताई म्हणाले की तुमचं लिखाण खूप चांगलं आहे, तुमची शैली चांगली आहे, तुमचे विचार चांगले आहेत, फक्त तुमचे शब्द कमी जास्त होतात, म्हणजे ते वा मांडताना थोडंसं मागे पुढे होतात. ते जर मला तुम्ही दिली असते दोन तीन महिने आधी तर मी त्याला चांगल्या पद्धतीनं शब्दांकन केलं असतं. पण मला असं वाटतं की शब्दांकनपेक्षा तुमच्या भावना महत्त्वाच्या आहे आणि मी त्या भावनाच त्या पुस्तकामध्ये गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा आहे. आणि मी स्वार्थी आहे थोडासा की तो पुस्तक असं वाटतं की तुम्ही घ्यायला पाहिजे, तुम्ही घ्यायला याच्यासाठी पाहिजे की त्यात माझ्या भावना आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. ते तुम्ही दोनशे तीनशेचं पुस्तक सरांनी सांगितलं ते दोनशे रुपयात देत आहे, तो भाग वेगळा आहे, पण त्या दोनशेच्या पेक्षा जास्त भावना त्याच्यात माझ्या, त्यांना माझ्या भावना जर तुम्ही घेतल्या त्याच्यामुळे मी श्रीमंत होणार नाही आहे, पण तुम्हाला त्या गोष्टी कळतील मला काय बोलायचं आहे. मी खूप कमी बोलतो हा भाग आहे, आता जास्त बोलतो, त्याच्यामुळे साहजिक तुम्हालाही वाईट वाटत असेल की एवढं का बोलते, आता जेवणाचाही वेळ होत आहे, बाकी कार्यक्रम आहे, तर एखादी संधी मिळाली आणि आज पहिल्यांदा मला संधी मिळाली, त्याचा मी पुरेपूर फायदा घेतला आहे. धन्यवाद, तुम्ही सगळे लोक आलेत, मला समजून घेतलं, माझ्या प्रेमापोटी इथे आलेत, त्याबद्दल आपले माझ्या सगळ्या कुटुंबातले, नातेवाईकाचे, एन सी सीच्या सगळ्या ग्रुपचे, माझ्या स्पोर्ट्समध्ये सहभागी असलेले सगळे लोक, माझे टीचर आदर्श आहेत, तिथं खूप सारे टीचर लोक आहेत, वानखेडे मॅडमसारखे आहेत, म्हणजे पाटील मॅडमसारखे खूप असे आहेत, असे मला कित्येक नावं घेता येईल की ते आहेत. तर त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो. आणि तुमच्या सगळ्यांमुळे मी आज या ठिकाणी आहो आणि मी काहीतरी थोडंसं करू शकलो याचं मला धन्यता वाटते. आपण मला झेलून घेतलं त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार. जय भीम, धन्यवाद.